आपण पाहत आहात विश्व न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार, मी आहे मारुती बावडे. आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. संध्याकाळचे नऊ वाजलेले आहेत. आपल्याला माहिती आहे, आज श्री मल्लिकार्जुन मंदिराचा रथोत्सव सोहळा पार पडला आणि या सोहळ्यामध्ये लाखो नयनांनी हा नेत्रदीपक असा सोहळा आपल्या डोळ्यांमध्ये साठवून ठेवला. त्यावेळची दृश्य आपण बघतोय. दरवर्षी हा उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात येतो आणि आज या यात्रा महोत्सवाची सांगता या रथोत्सवानं झालेली आहे. हर हर महादेवचा गजर आणि आसमंतात फटाक्यांची नयनरम्य आतषबाजी तसंच नेत्रदीपक रथोत्सवानं या सोहळ्याची सांगता आज करण्यात आली. शेवटच्या दिवशी झालेल्या या रथोत्सव सोहळ्यानं संपूर्ण तालुक्याचं लक्ष वेधून घेतलं. प्रारंभी नंदीध्वजांची प्रदक्षिणा मंदिरात झाली. त्यानंतर विरक्त मठाचे मठाधिपती श्री मणिप्र बसवलिंग महास्वामीजी यांच्या हस्ते पूजन करून या रथोत्सवाला प्रारंभ झाला. या रथोत्सवाला अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. आपण जी दृश्य बघत आहात विश्व न्यूज मराठीवरती या सोहळ्याची आम्ही थेटपणानं आपल्या सर्वांना ही दृश्य दाखवत आहोत. या उत्सवामध्ये पाच दिवस अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये नंदीध्वजांची मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. नंदीकोले, लिंबीतोटे, पाटील, आडवीतोटे आणि रोडगे हे पाच नंदीध्वजांचे मानकरी आहेत. त्यांना यात्रेमध्ये विशेष असं महत्त्व आहे. या आजच्या कार्यक्रमामध्ये आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासह श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले, कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, ज्येष्ठ नेते सिद्धेश्वर कल्याण शेट्टी, शिवशरण जोजन, मिलन कल्याण शेट्टी, तसंच मल्लिकार्जुन देवस्थानचे अध्यक्ष शिवलिंग स्वामी, माजी नगरसेवक महेश हिंडोळे, राजशेखर हिप्परगी, प्रथमेश इंगळे, मल्लिकार्जुन पाटील, अशफाक बळोरगी, दिलीप सिद्धे, अविनाश मडिखांबे यांच्यासह इतर मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. या मिरवणुकीमध्ये बाराबंदी पांढरा पोशाख घातलेले तरुण मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. ते सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. ज्यावेळी रथोत्सव होत होता त्यावेळी आकाशामध्ये प्रचंड विविध रंगांची मुक्तपणे फटाक्यांची आतषबाजी झाली. यामुळे मंदिर परिसर हा भाविकांनी फुलून गेलेला होता. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा आज अक्कलकोट शहरामध्ये पार पडला.
एक नयनरम्य सोहळा, डोळ्यात साठवून ठेवण्यासारखा हा सोहळा. हर हर महादेवचा गजर, श्री मल्लिकार्जुन महाराज की जय चा जयघोष या उत्सवाच्या दरम्यान पाहायला मिळाला. नंदीध्वजांच्या मिरवणुकीनं शहरातील प्रमुख मार्गावर आज रांगोळ्या आणि पारंपरिक वाद्यानं वातावरण अतिशय भक्तिमय बनलेलं होतं. दरम्यान सकाळी श्रीना अभिषेक, नैवेद्य, आरती, त्यानंतर दुपारी शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य नंदीध्वजाची मिरवणूक निघून सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी श्री मल्लिकार्जुन मंदिराजवळ हा सोहळा पोहोचला आणि त्यानंतर या रथोत्सवाला प्रारंभ झाला. त्यावेळची दृश्य आपण विश्व न्यूज मराठीवरती बघत आहोत. हा देखणा आणि नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी शहरातील भाविकांनी तसंच महिलांनी मोठ्या संख्येनं गर्दी केलेली होती. अतिशय भव्य दिव्य असा हा सोहळा, या यात्रेमध्ये मोठ्या संख्येनं भाविक सहभागी होतात. त्यावेळची दृश्य आपण बघत आहोत. विश्व न्यूज मराठीवरती ही दृश्य आम्ही आपल्याला दाखवत आहोत.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या W W W dot Vishwa news Marathi dot com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.